आसल ग्रामपंचायतमधील महिला सधन व्यक्ती असलेल्या जयश्री एकनाथ शेंडे या त्यांच्या पती एकनाथ शेंडे यांच्या दुचाकीवरून प्रवास करत होत्या. मानगाव येथे महिला बचत गट यांची बैठक उरकून जयश्री शेंडे या दुपारी चार वाजता घरी जाण्यास निघाल्या होत्या. त्यांच्या दुचाकीला कर्जत येथून कल्याणकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोने जोरदार धडक दिली आणि या अपघातात एकनाथ शेंडे यांचा रुग्णालयात नेलं जात असताना मृत्यू झाला होता. तर जयश्री शेंडे या अत्यवस्थ स्थितीत Raigad hospital and research centre येथे उपचार सुरू करण्यात आले. मात्र डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानंतर डोक्यातील रक्त शरीरात भिनल्यानं त्यांच्यावर सहा डॉक्टरांची टीम उपचार करत होते. मात्र रक्त मोठ्या प्रमाणात शरीरात भिनल्याने जयश्री यांची मृत्यूशी सुरू असलेली झुंज रात्री नऊ वाजता थांबली आणि त्यांना रायगड हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी मृत घोषित केले. त्याआधी काही मिनिटे एकनाथ शेंडे यांच्या मृतात्म्यावर आसलपाडा या गावी अंत्यसंस्कार केले जात होते आणि काही वेळाने त्यांच्या पत्नीचे निधन झाले होते. त्यामुळे समाजातील मान्यवरांनी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना मयत जयश्री एकनाथ शेंडे यांच्या मृत्यूबद्दल पंचनामा करून देण्याची विनंती केली. त्यानंतर रात्री दहा वाजता महिला पोलीस उपनिरीक्षक यांच्याकडून रायगड हॉस्पिटलमध्ये जाऊन पंचनामा करण्यात आला. तेथून जयश्री यांचा मृतदेह रात्री अकरा वाजता नेरळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव यांना ग्रामस्थांनी विनंती केल्यानंतर नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टरांनी जयश्री शेंडे यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर मध्यरात्री साडेबारा एक वाजता जयश्री एकनाथ शेंडे यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या अपघात प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात आयशर टेम्पो एम एच झिरो पाच ई एल चार चार तीन दोन या गाडीच्या चालकावर मोटार वाहन अपघात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर एकनाथ बबन शेंडे आणि जयश्री एकनाथ शेंडे यांच्या एकाच दिवशी झालेल्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. दाम्पत्याच्या पश्चात त्यांचा तेवीस वर्षीय मुलगा एकटा पडला असून त्याला धीर देण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ एकवटले आहेत. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.